नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून हेक्टरी 5000 अनुदानाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे आणि यासाठी परळी जिल्हा बीड येथे सुरू असलेल्या कृषी महोत्सव दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या अनुदान वितरणाची प्रक्रिया पार पाडण्यासाठी एक वेबसाईट पोर्टल लॉन्च करण्यात आलेले आहे आणि याच पोर्टलच्या माध्यमातून कृषी विभाग आणि शेतकरी याच पोर्टलच्या माध्यमातून कृषी विभागाला शेतकऱ्याची माहिती अपडेट करणे असेल, याचबरोबर शेतकऱ्याला आपली अनुदानाची स्थिती पाहणे असेल, हे दोन्ही कामे आता सहज शक्य होणार आहे. मित्रांनो, यासाठी scagridbt.mahait.org या नावाने एक वेबसाईट विकसित करण्यात आलेली आहे. याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही ओपन करू शकता. मित्रांनो, या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन दिसतील. एक म्हणजे लॉग इन, यामध्ये कृषी विभागाच्या ज्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना यामध्ये log in user ID password दिलेला आहे त्यांना आपले लॉग इन ID password टाकून शेतकऱ्यांची माहिती अपडेट करता येणार आहे. याचबरोबर इथं दुसरा एक ऑप्शन देण्यात आलेला आहे, तो म्हणजे डिस्बर्समेंट स्टेटस, म्हणजे जे काही सध्याची स्थिती असेल ते पाहण्यासाठी यामध्ये शेतकऱ्यांना स्वतःचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि आपल्या अनुदानाची स्थिती पाहता येणार आहे. मित्रांनो, यासाठी सुरुवातीला तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. यानंतर खाली एक कॅप्चा कोड दिलेला आहे, जसाचा तसा टाकायचा आहे आणि गेट आधार OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपला डेटाबेस आणि आधार नंबर अपडेट असेल तर आपल्याला या ठिकाणी एक OTP पाठवला जाईल, तो आपल्या जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्यावर पाठवला जाईल. अशा प्रकारची माहिती आपल्याला इथे दाखवली जाईल. या ठिकाणी ओके करायचे आहे. ओके केल्यानंतर आपल्या मोबाईलवर एक OTP आलेला असेल, तो OTP येथे टाकायचा आहे. त्यानंतर एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर गेट डेटा यावरती क्लिक करायचे आहे. गेट डेटावरती क्लिक केल्यानंतर आता यामध्ये डेटा अपडेट होत आहे. पोर्टल नवीन विकसित करण्यात आलेले आहे, यावर अजून डेटा अपडेट केलेला नाही, यामुळे आपल्याला या ठिकाणी एरर येत आहे. परंतु काही दिवसांनी यामध्ये शेतकऱ्यांची माहिती अपडेट होईल, शेतकऱ्यांचे अनुदानाचे वितरण सुरू होईल. त्यामुळे शेतकऱ्यांना जे अनुदानाचे वितरण झालेले आहे याची माहिती आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे राज्य शासनाच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण वेबसाईट लॉन्च करण्यात आलेली आहे. याच्या माध्यमातून आता शेतकरी आणि कृषी विभाग या दोन्हींनाही माहिती अपडेट करून लवकरात लवकर या अनुदानाच्या वितरणाची प्रक्रिया पार पाडता येणार आहे. या वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही ओपन करून तुमची अनुदानाची स्थिती चेक करू शकता. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.